नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला एकदम झटपट नाश्ता दाखवणार आहे. चपातीवर आपल्या पोळीवर ओता मैदा आणि पहा झटपट नाश्ता. अगदी सर्वांनाच आवडणारा, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारा हा झटपट नाश्ता नक्कीच पहा. खूप उपयोगी आणि खूप छान आहे, खूप आवडीचा म्हटलं तरी चालेल, सर्वांनाच आवडीचा. तर पहा तुम्ही अगदी सहज होणारा कमी सामग्रीत. तर इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, कोथिंबीर चिरलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, जास्त नाही. पहा थोडं थोडंच करणार आहे आपल्या घरातल्याच सामग्रीमध्ये. एक मिरची घेतलेली आहे, हे पहा अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही आहे, पण खूप आवडीचा आहे. मात्र खुश होतीन घरामध्ये सर्वच ही पाहून. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे, त्याला मी असले स्लाइस करणार आहे, म्हणजे असा किसून घेणार आहे. हे पहा असा किसला ना तर त्याचे बारीक बारीक असे लांबडे लांबडे स्लाइस पडतात, त्या स्लाइस आपल्याला हवी. हे बघा अशा पद्धतीने स्लाइस पडतात. एकच कांदा पुरेसा आहे आपल्याला आणि पोटभरीचा नाश्ता, पुऱ्या परिवाराने खा, पोटभर खा, पुरी परिवार खा खरंच. आणि झटपट होणारा पण आहे, काहीच वेळ लागत नाही त्याला. तर पहा अशा एक सुट्टा केलेला आहे मी कांदा, आणि आता हा पण भरून ठेवते प्लेटमध्ये. थोडासा मध्ये असा असला ना लांबडा किस्तानी तर तो पण ठेवायचा, असं कापून घ्यायचा. ते बघा लांबडा मस्त. आणि आता घेतलेले एक टमाटर, हे टमाटर पण मी अशा पद्धतीने कापणार आहे. तुम्हाला कापण्याची दाखवलं का की अशा पद्धतीने कापायचं ह्याला, ह्या रेसिपीला, म्हणून असं दाखवलं तुम्हाला. आता ह्याची आपल्याला बीज काढायचे बाजूला, हे सगळे बीज बाजूला काढून टाकायचं. हे बघा बीज ठेवायचं नाही त्याचं. आणि ह्याला पण असं लांबडं लांबडं कापून घ्यायचे. हे बघा कांदाचं कसं कापलेलं आहे आपण तसंच असंच लांबडं लांबडं कापून ठेवायचं. ह्याच्यात सामग्री तुमच्याकडे आहे तेवढीच घाला, काही जास्त आणायची जरूर नाही किंवा काहीच नाही. अगदी सोपी आणि खरंच कोणी आलं पटकनी आपल्याला बनवून द्यायचं म्हटलं तरी हे कामाला येणार आहे. पाहिलं, अशा पद्धतीने लांबडे लांबडं मी कापून दाखवते. आता हे अर्धच दाखवते तुम्हाला, आता हे ठेवून देते लगेच ह्याच्यात.
हे बाजूला केलं. आता मी घेते, माझ्याकडे पीठ उरलं होतं चपातीचं, म्हणजे पोळीचं आपलं पीठ उरलं होतं, तर त्याचं मी करणार आहे पहा आता. अगदी म्हणजे नको पीठ मळायला पण नको, का काहीच नको. तुमच्याकडे असलं तर करा, नसलं तर मग थोडंसं मळायला काही वेळ लागत नाही. तर माझ्याकडे होतं म्हणून तुम्हाला मळण्याचं वगैरे प्रोसेस काहीच दाखवलं नाही. अगदी एक पोळी घ्यायची, दोन पोळ्यांचं पीठ आहे माझ्याकडं, एक घ्यायचं असं, ह्याला बिलकुल मध्ये तेल नाही लावायचं किंवा काहीच नाही, असंच करायची, लाटायचं असं. किती जाडीचं लाटायचं ते पहा पहा तुम्ही. पीठ म्हणजे आहे ना, सकाळी मळलेलं आहे, दुपारी मी हे घेते, तर त्याच्यामुळे पीठ जरासं म्हणजे कड कडक नाही, असं लूज पीठ पडलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पिठी लावली का बरोबर होईल. आपलं कुठलीच गोष्ट वाया जात नाही. मग अशा पद्धतीने जर समजा काही नाश्ता करायचा म्हटलं तरी आपल्याकडे आहे त्या पद्धतीने करू शकता. तर एवढी जाडीचं बास झालं आपल्याला, जास्त पातळ पण नाही करायचं पोळी लाटायची किंवा जाड पण नाही पोळी लाटायची. हे बघ या पद्धतीने एवढीच करायची बघा, छान अशी केलेली आहे मी. तुम्ही साईज बघा आता तिची, हे बघा एवढी साईज आहे. आता मी ठेव ठेवते गॅसवरती तवा. नाही पहिलं पी आपण मै मी मैदा घेते पहिला. हा मैदा माझ्याकडे आहे वाटीभर, त्याच्यात मी घालणार आहे मीठ. ह्याच्यात काहीच दुसरं घालायचं नाही, मीठ घालणार आहे पहा. हे मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यात पाणी ओतून ह्याचा घोळ बनवायचा आपल्याला. तर या पद्धतीसारखं पाणी ओतते मी आता, पाणी घेते आणि पाणी ओतून असा घोळ बनवते. हे बघा असा घोळ बनवला मी पिठाचा, एवढा घट्ट बास आपल्याला. हे पहा एवढं बास पुरेसं झालं. एक वाटीभर मैदा घेतलेला आहे, भरपूर होणार ते आपल्याला, पोटभरीचा नाश्ता होणार तुमचा. तर आता इथे मी ठेवलेला आहे तवा. तवा पहिला मी तेलकट म्हणजे होता डोसा केलेले, तर आता पुसून घेते व्यवस्थित. तर हे पहा आता ही पोळी आहे ना, ही टाकली तव्यावरती. तव्यावर ह्या तव्यावर कशी इकडे तिकडे सरकत राहते पोळी. तर ही पोळी करते मी आता. हे बघा सरकली इकडे तिकडे, तिला सारून घ्यायचं असतं मध्ये मध्ये, ती लगेच सरकते इकडे तिकडे. तर हिला करायची पलटी. कशा पद्धतीने मी पलटी करते, ही पलटी केली, एक बाजूने अशी भाजलेली आहे.
तर आता ह्याला मी लावणार आहे थोडंसं साजूक तूप ह्या पोळीला. ह्या पोळीला साजूक तूप लावून लावून घेणार आहे अशा पद्धतीने आणि मग पलटी करणार आहे. आता ही बाजू आहे ना जराशी चांगली भाजलेली आहे पहा. तर ह्याच्यावर मी तुम्ही पहा आता पद्धत कशी आहे ती. आता पलटी केली, इथं छान भाजलेली आहे बघा. तर इथे मी काय करणार आहे, थोडीशी भाजून देणार आहे पहिली. मी पहिली थोडीशी मी भाजून दिली आणि हा मैद्याचा घोळ केलेला आहे ना तो पोळीवर आपल्याला ओतायचा आहे. हे मैद्याचा घोळ मी ओतलेला आहे पहा, अजून पण थोडासा ओतते. अशा पद्धतीने ओतायचा. मी एक पोळी पहिली ओतली होती, आता परत ते आणि हा सर्व मी बाजूनी करून घ्यायचा त्याच्यावर हा मैद्याचा घोळ. म्हणजे आपल्याकडे बघा ना काहीच नाही, आपण काही बी करू शकतो, पटकनी काही नाही आपल्याकडे, तर हा नाश्ता खूप उपयोगी आहे, खूप छान आहे. आता याच्यावर मी टाकणार आहे ह्या घोळवरती कांदा, पूर्ण कांदा द्यायचा टाकून. हे मैद्याचा घोळ बनवलेला आहे आणि त्याच्यावर अशी स्लाईस लांबडे केलेली आहे, पातळ आहे, त्याच्यामुळं शिजायला प्रॉब्लेम होणार नाही, लगेच शिजणार ते, पटकनी शिजणार. तुम्ही ह्याच्यावर बरंच काही घालू शकता, तुम्ही गाजर घालू शकता याच्यावर, तुम्ही सिमला मिरची घालू शकता, तुम्ही आणखीन काही असलं तुमच्याकडं तर ते पण टाकू शकता. म्हणजे तुमच्याकडे आहे ती वस्तू टाकू शकता, नसली तर अशा पद्धतीने केलं तरी चालेल, किंवा ना याच्यातलं बी काही वस्तू नसल्या तरी चालेल. ए सगळंच पाहिजे असं काही नाही, आपल्या साध्या पद्धतीत करायचा पण टेस्टी भारी लागतो, चव भारी आहे त्याला. तर हे जरासं होऊन द्यायचं थोडंसं आणि मग पलटी करायचं आपल्याला त्याला. अगदी सहजरीती म होते ते, जास्त वेळ खात नाही, का की ते लगे पातळ केल्यामुळे लगेच शिजलं जातं ते. आणि वरचं सरसरस सुकलं का वरून थोडंसं तूप घालायचं. तुपाने खमंगपणा भरपूर येतो, साजूक तूप आहे ते, तर तुपाने भरपूर खमंगपणा येतो. तर अशा पद्धतीने करा मैत्रिणींनो, खरंच नाश्ता तुम्ही म्हणसान हा कधी पहिला का नव्हता माहिती. तर हे बघा आता पलटी करा, तुम्ही मैद्याचा घोळ करा आणि ओता वरून ओता पोळीवर. हे बघा आता मी पलटी करणार आहे. अगदी सहजरीती पलटी होते, छान मागून पण भाजलेली आहे. आता ह्याला थोडा वेळ ठेवून द्यायचं का ती एक मिनिटभर. आपण गॅस फास्ट नाही केला, स्लोच आहे गॅस, मिनिटभर ठेवून द्यायचं. मिनिटभराने हे सगळं भाजलं जाणार आहे आपलं.
पाहता मिनिट पाठीमागून मी थोडंसं तूप लावायचे आपल्याला आणि मग आता नंतर ना एकदम मंद गॅस करायचा. आता तरी थोडासा वाढवलेला आहे मी, पण नंतर ना पलटी केल्यानंतर भरपूर मंद गॅस करायचा आपल्याला. हे बघा मस्त भाजलेलं आहे पहा, थोडासा वाढवला होता मी. आता ह्याला काय करायचं, खालून एकदम मंद गॅस करायचा आणि नंतर हे भाजलेलं आहे ना, पहा तुम्ही सगळीकडून भाजलेलं आहे, ते एकदम खरपूस झालेलं आहे. तर ह्याच्यावर मी घेणार आहे ओरिगॅनो टाकणार आहे थोडंसं, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि दाबून घेणार आहे जरा. बघ जरासं दाबलेलं आहे. पहिलीच मी कोथिंबीर आणि ओरिगॅनो टाकायला पाहिजे होतं, पण नंतर टाकलं. तर हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं. अजून थोडं भाजते मी, थो नंतर तुम्हाला आणखीन दाखवते. आमच्याकडे खिडकीतून उजेड येतं, प्रकाश येतो ना, त्याच्यामुळं जरा अंधार दिसतं, का की त्या प्रस प्रकाशामुळं खूप असं अंधुक अंधुक वाटतं. तर हे छान शिजलेलं आहे. तर माझ्याकडे आता ना एक चीजचं स्लाईस आहे, ते चीज मी त्याच्यावर किसणार आहे. हे बघा अशा पद्धतीने सर्व किसून घेणार आहे. म्हणजे सहज होणारा हा नाश्ता एकदम जबरदस्त आहे. म्हणजे आपल्याकडे पीठ उरलं तर त्याचं करू शकता किंवा नसलं पीठ तर त्याचं पण करू शकता. नसलं पीठ तर थोडं मळायला काही वेळ लागत नाही, वाटीभर पीठ मळायला तर कितीतरी वेळ लागतो. तर हे चीज मस्त टाकलं, हे मुलांच्या आवडीचं तर भरपूर आहे. आपण दुकानातून आणतो, हा बनवते मी झटपट पिझ्झा. तर हा आपण दुकानातून आणतो, किती महागड्या महागड्या वस्तू असतात, पण अशा मुलांना खायला त्या हेल्दी पण आहेत आणि पटकन होणाऱ्या पण आहे. तुम्ही टिफिनसाठी नेऊ देऊ शकता किंवा कोणी आलं पटकनी नाश्ता करायचा तरी देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला, चार वाजेच्या नाश्त्याला कधी पण तुम्ही हे हेल्दी आहे. आता ह्याला मी फक्त एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे, झिरोवर एकदम ठेवलेलं आहे, एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे आणि ह्याला वितळून द्यायचं फक्त चीज. आपलं सगळं शिजलेलं आहे, चीजच थोडं वितळायचं आहे, ते वितळलं का झाला आपला पिझ्झा तयार. तुम्ही पहा किती वेळ ठेवते, फक्त पंधरा सेकंद वीस सेकंद असं अशाच पद्धतीने ठेवणार आहे, मिनिटभर पण नाही लागणार याला, लगेच होणार आहे. बारीक गॅस केलेला आहे, स्लो करायचा नाही जरा पण गॅस, एकदम बारीक करून एक मिनिटभर सांगते तुम्हाला, एक मिनिटभर ठेवलेली आहे मी. एक मिनिटात आपल्याला दिसतं पण आपलं वि चीज वितळले का नाही वितळले, वरून काचाचं झाकण असल्यामुळं ना लगेच दिसलं जातं, मला काढायला बरं पडतं अशी काचेची झाकणं असल्यावर. असं जरा हवा गेली नाही पाहिजे त्याच्यात, हवा एकदम गरम हवा आतमध्ये हे बंद झाली पाहिजे, म्हणून वजनदार असं काचेचं झाकण ठेवलं ना. हे बघा आहा हा मस्त चीज वितळलेलं आहे. आता मी काढून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान. तुम्ही कशाला जाणार बाहेर हॉटेलमध्ये आणि हे चीज एकदम पिझ्झा तुमचा घरच्या घरी तयार झाले. मी थोडंसं ओरिगॅनो पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळं छान झालेलं आहे. मी तुकडे पण केलेले आहेत पहा. आता आता तुम्हाला प्लेटमध्ये भरून मी बिना चीजचा पण एक करून ठेवलेला आहे, तुम्ही नक्कीच तो पण पहा आणि हा पण पहा. कुणाला चीज नसलं आवडत तर तो त्या पद्धतीने मी करू केलेला आहे आणि ह्या पद्धतीने अगदी मस्त लागणारा नाश्ता, मुलं तर खुशच होतात असं बघितलं का एकदम मस्त, आणि मोठ्यांना पण आवडेल असा बनवलेला आहे पिझ्झा. तर तुम्हाला आवडली माझी रेसिपी तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली रेसिपी म्हणून. तर एवढी जबरदस्त आहे ना, खरंच हेल्दी नाश्ता म्हटलं तरी चालेल, खूप छान. आता हे दुसरं पण मी बनवून ठेवलेलं आहे, ते पण दाखवते तुम्हाला. ही चटणी ठेवायची शेजवान चटणी आहे, तुम्हाला सोया टमाटर केचप ठेवायचं असलं तर टमाटर केचप पण ठेवू शकता. मी आता टमाटर टाकल्यामुळे वरती मी टमाटर लावलं नाही. हे बघा साधा पद्धतीचा चीजवाला एवढा जबरदस्त आहे ना, तर कुठला तुम्हाला आवडला ते पण नक्की मला कळवा कमेंटमध्ये. साधा आवडला का चीजवाला आवडला ते पण नक्की कमेंटमध्ये कळवा. मैत्रिणीनं आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. मात्र अशा पद्धतीचा नाश्ता केला तर खूप हेल्दी बी आहे, मुलं बी खुश होतात, घरातली पुरं परिवार बी पोटभर खाऊ शकतं. तर घरातच बनवा ही पद्धत. आवडली का तुम्हाला? पहा किती साधी सोपी आणि सहज होणारी आहे का नाही. अगदी पाच सात मिनिटात झालेलं आहे सर्व. तर चला बाय, परत भेटूया.